बांध्यापासून बांध्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी शेतीमित्रच्या माध्यमातून घेऊन आलो अद्भुत व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे उदय लाड करतोय मनापासून स्वागत. कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा ज्वलंत प्रश्न की जो सध्याचा सोयाबीनचा बाजार 4200च्या आसपास आहे, तर इथं सोयाबीनची विक्री करायची का मग थांबायचं? आता हा जो प्रश्न आहे तो तुम्हालाही पडला, मलाही पडला, कारण सगळ्यांकडे उरलं सुरलं सोयाबीन आहे, सगळ्यांना पैशाची आवश्यकता आहे आणि सगळेजण सोयाबीन विक्रीसाठी आणतात. अशा परिस्थितीत तुम्हाला वाटते की विकण्यापेक्षा थांबलं तर भविष्यामध्ये दर पातळी सुधारू शकते ना, यामुळेच हा प्रश्न पडला की जो 4200चा दर आहे तर इथं सोयाबीन विकायला पाहिजे का थांबायला पाहिजे? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर घ्यायचं असेल तर फक्त एकच विनंती करतो की ही जी माहिती ती शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, सध्या आंतरराष्ट्रीय बाजारभावाचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारात जी दर पातळी ती आपल्याला स्थिर दिसते. आणि एक आणखीन मुद्दा समजून घ्या की आंतरराष्ट्रीय बाजारात बाजारभाव वाढण्याची शक्यतासुद्धा नाही, याच्यामुळे देशातील बाजारभावसुद्धा सुधारतील याची काही शक्यता दिसत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथे लक्षात घ्यावा लागेल की जे काही घडणार आहे ते सगळं देशातील असणाऱ्या मागणी पुरवठ्याच्या स्थितीवर डिपेंड आहे. देशातील स्थिती बघितली तर एकीकडे सोयाबीनची विक्री वाढायली, त्याच्यामुळं आपल्याला या ठिकाणी पुरवठा वाढताना दिसणार आहे. पण दुसरीकडे आपण बघितलं तर देशामध्ये पुरवठ्याचं आपण बघितलं की बाबा सगळ्यांना पैशाची गरज आहे म्हणून उरलं सुरलं सोयाबीन विकायला येतं. पण दुसरीकडे बघितलं तर खरेदीसुद्धा वाढायली. कशामुळं? तर बॅगचं बियाणं परवडणं झाले आणि कास्तकार बांधव मग काय करण्याचा विचार करायला की बाबा बॅगचं बियाणं तर परवडणं, मग अशा परिस्थितीत खुल्या बियाणांची खरेदी करावी, याच्यामुळे खुल्या बियाणासाठी सोयाबीनची मागणी वाढाली. म्हणजे मागणी पुरवठ्याची एकंदर परिस्थिती जर इथं बघितली तर 100% वाटते की सोयाबीनचे बाजारभाव भविष्यात वाढण्याची शक्यता ही जास्त नाही, पण घटण्याची पण शक्यता नाही. मग अशा परिस्थितीत समजा आपण उसणं पासणं केलं, इकून तिकून जोड लावला पैशाचा आणि अशी अपेक्षा बाळगली की चला 3-4 आठवडे थांबलो तर आपल्याला भाव सुधारून मिळेल. पण एक गोष्ट खरी सांगतो, असं काहीच घडणार नाही. बाजारभाव खूप मोठ्या प्रमाणात भविष्यात वाढेल याची सुद्धा शक्यता नाही. म्हणून एवढीच तुम्हाला विनंती करतो की जर 4200चा भाव इथे मिळत असेल तर 100% सोयाबीनची विक्री करा, थांबण्यात मजा नाही, कारण बाजारभावात तेजी येण्याची अजिबात शक्यता नाही. फक्त जेव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा एकच काम करा की ओरिजिनल पावती घ्या, ज्याच्यामुळे भविष्यात सरकारची भावांतर योजना आहे त्याचा आपल्याला फायदा मिळू शकेल. तर मित्रांनो, सध्याचा तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा सल्ला आहे की आपण काय करायला पाहिजे, 4200च्या दरावर सोयाबीनची विक्री करायला पाहिजे. आता इथून पुढे बाजारभाव हे कसे राहतील याच्याबद्दल अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आणि व्हिडिओ आवडला आहे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला शक्य असेल तर सबस्क्राईब करा, ज्याच्यावर येणारा प्रत्येक व्हिडिओ मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदयला आपल्याला आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहतो. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांना माझ्यापासून विनम्र प्रणाम.